काय एकदा टॅपच मार.
नमस्कार गाईस, मी आशुतोष मेर आणि हे बघा आपले विशाल पाटील. आणि आज आपण खास फिरण्यासाठी जाणार आहोत समुद्रामध्ये.
तर जाऊ आपल्याला ते मागावाल्यांचं जरा
होडी मास्टर निश मेर.
हा टपस नाही बरोबर होडीला टपस
आणि बघूया इथे फिशिंग करायला लागलेले आहेत आपले दादा
काय रे?
विशाल पाटील. हा, तुम्ही पाहत असाल हे बघा, हे समोर आपलं सातपाटीचं गाव आहे आणि आपण किती समुद्रामध्ये खोल समुद्रामध्ये मध्ये आलेले आहोत आणि आपण इथे आज फिरणार आहोत. आपण गावापासून किती खोल समुद्रामध्ये दूर आलेलो आहोत. आणि गाईज हे बघा, या होलामध्ये लहान लहान चिंबोरे असते, हे बघा. आणि जे हे लहान लहान मातीचे गोळे केलेले आहेत ते चिंबोऱ्यांनी केलेले आहेत. ह्या पूर्ण या पूर्ण मातीला चिंबोरी आपले घर बनवत असतात गोळ्याने. मामा काय बघतोय?
हो शिंपल्या वाड्या हे बघ, किती दोन भेटले, दोन भेटले बघा.
भेटली का? हा रे. ए तू काय बघतोय रे?
वाट्या
भेटली तुला पण?
हे बघ, दोन भेटल्यात. ही पण भेटली.
मला काढ झाले
हे बघा. हा रे, हा रे, हे मस्त खूप मोठ्या मोठ्या वाड्या आहेत.
बघा केवढा मोठा. हे बघा.
हा रे, ए वाघ माशाला चालवलेला आहे खेचत. डॉल्फिन मासा, डॉल्फिन मासा.
अरे मस्ती.
तरी ऐकत नाही, परत चालला. हॅलो गाईज, बघा आता आपण चाललेले आहोत. हे बघा लहान लहान मुलं.
लहान लहान मुले
बाई हाय कर, हाय.
त्यांची दोरी दिली आणि दोरी दिली त्यांची दोरी दिली.
हे बघा किती लहान मुलं खोल पाण्यात आलेले आहेत. ए छोटू, तुला पोहता येतं का? हे बघा आता आपण मांग टाकलेला आहेत खाली. आपले Vishal Patil. हे तुझं नाव काय रे?
पत्रका मानला
आणि पूर्ण ही जागा आपण गिरवलेली आहे बघा. मामा पाहिजे खाटी, मामा खाटी मार, खाटी मार.
हा
हा हुकर घे गाडी. हा किती मस्त येणार आहे बघूया. हे बघा मांगाच्या ह्या साईडला आलेला आहोत आणि आपली लहान लहान मुलं मांग खेचताना. छोटू येते का तुला? नियो छोटूला पण खूप येतं. शेवटी कोळी, कोळी माणसाला सांगायला नाही लागत काय कसं करायचं.
अर्धा पितांग काय हेटी
बघा काहीच, हे बघा कसं काम करतात. रोहित हेच लवकर
काय ना अजून माग अजून घ्यायचंय घ्यायचं बरं.
खेचायचं आहे का?
पावसाचा पुढे याला काय भेटतं नाही.
काहीतरी आलेलं आहे.
शांती कोलबी कोलबी
कोळवी बघा.
हे कोणता आहे?
वरे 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 का
मामा, मामा हे काय आलाय?
हा हे बघ
बघू शकता तुम्ही, बरं आलेले.
काय सांगतो तिला?
वरे आहे मारे वरे मासे.
मिळत ना.
हातात पण नाही ती.
भेटत पण नाही.
काळी कोलबी.
भेटली हे बघा. हिला कोणती कोलबी सांगतात?
टायगर.
काय का
टायगर कोलबी. पाहू शकता आपण,
आत नाही बा.
टायगर सारखी दिसणारी. आपल्याला काय आलेलं आहे
शिंगाडी.
काळी बरोबर.
खारीचा ब्रँडच मावरा शिंगाडी.
किती मोठी शिंगाले.
हे बघा, किती मोठी शिंगाळी आलेली आहे.
दिसतो एकदम भारी आहे.
किती आलेले आहे
बघ
गाईज? आज खूप कमी मासले आहे, पाहू शकता.
मला खरं
हे बघा किती मोठी बोय आहे ही.
बोई मच्छी, बोई मच्छी.
हॅलो गाईज, चला आता आपण जाणार आहोत घरी आपल्या. हे बघा आपल्याला कि किती वाटे सापडलेले आहेत. चला आता आपण घरी जाणार आहोत.
चला उडी उडी काढ. आता हातांगी हातांगी उडी हातांगी वाडे सगळ्या उडी उडी
हे बघा ही दगड किती सुक्यावर होते आणि आता ही पाण्यात गेलेले आहेत, म्हणजे पाण्याला भरते आलेले आहे आता. हे बघा ओढी लागलेला आहे वाऱ्याने, वारा पण खूप आहे आणि जरा थोडासा पाऊस पण आहे.
वाऱ्याने लागलेला आहे. आईला पाणी ढकलणार आहे. पाणी ढकलतात. होय वारी.
आपण आता जाणार आहोत घरी. चल मामा. हे बघा गाईज, पाण्याला भरते आलेले आहे आणि ही सातपाटी खाडी आहे, सातपाटीची खाडी आणि हा सातपाटी समुद्र किनारा पाहू शकता. आणि हे बघा आपल्या पूर्ण सातपाटीच्या बोट्या पावसाळ्यासाठी बंद केलेल्या आहेत, जेणेकरून पाऊस लागू नये, त्यामुळे बोटींच्या वर कापडही टाकलेले आहेत, पाहू शकता. आणि ह्या खांबाला डोळी मांडल्या जातात.
खाली सगळं.
आपले काटो दादा
काल महेंद्र.
फिशिंगसाठी चाललेले आहेत. किती खोल पाणी आहे, आपली पूर्ण खाटी पाण्यात जाते. हे बघा, हे बघा पाहू शकता आपण, आपले विशाल पाटील मस्त मागे बसलेले आहेत.
कोणाकोणाला वाटतं सातपाटी गावात फिरायला जायचं आहे, नक्की कमेंट करून सांगा. आपण जाऊ एका दिवशी फिरायला. ज्यांना ज्यांना खरंच वाटतं सातपाटी गावात जायचं आहे आम्हाला फिर फिरण्यासाठी, त्यांनी नक्की कमेंट करून सांगा.